नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलतोय फसवणुकीबाबत. म्हणजे जी काही आपण दिव्यांग मित्रमैत्रीण असेल आपले सगळेच, मी असेल, सगळेच जे काही आपण स्वतःहून फसवणूक करून घेतोय तर त्याबद्दल बोलणार आहोत. ते सतर्कता कशी बाळगली पाहिजे किंवा का बाळगली पाहिजे किंवा कोण कसं फसवणूक करतोय या सगळ्या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. मी कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मागे पण सांगितलेलं होतं किंवा सांगितलेलं आहे की फसवणुकीला बळी पडू नका. मग ते ई रिक्षा संदर्भात असेल किंवा मग ते रेल्वेमध्ये मध्ये असेल, रेल्वेचं तिकीट काढून देणं किंवा कन्सेशन सर्टिफिकेट काढून देणं किंवा एस टी पा एस टीचा जो काही कन्सेशन सर्टिफिकेट किंवा एस टीचं जे काही पास असेल त्याच्याबद्दल उत्पन्न दाखल्या बाबतीत या सगळ्या गोष्टीत किंवा दिव्यांग पेन्शनच्या संदर्भात, तर या संदर्भात जी काही फसवणूक केली जाते तर त्या फसवणुकीला बळी पडू नका म्हणून सांगतोय मी वारंवार. पण तरीसुद्धा पडत नाही आहेत, आता टक्केवारी कमी झालेली आहे, पण तरीसुद्धा असे काही महाशय आहेत आपल्या इथले, म्हणजे आपल्या दिव्यांग म्हटले जातात. मी आता त्यांना दिव्यांग म्हणावं की नाही म्हणावं हा संशोधनाचा भाग आहे किंवा त्या मला माहीत नाही ते दिव्यांग खरे आहेत की नाही आहेत, तरी पण ते दिव्यांगांचा फायदा घेऊन किंवा दिव्यांग या नावाचा फायदा घेऊन ते आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे त्यांना सांगणं माझं असेल की असं नका करू, दिव्यांग खरंच त्रासलेला आहे, दिव्यांग हा पैसे लुटण्याचा एक विषय नाही आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडून पैसे नका लुटू. पण त्यांना सांगण्याऐवजी, मला त्यांना सांगण्याऐवजी म्हणजे तुम्ही असं नका करू हे सांगण्याऐवजी मी माझ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना हक्काने सांगू शकतो की बाबा नो, किंवा तुम्ही खरंच काळजी घ्या, उगाचच नको त्या गोष्टीला बळी पडू नका, छोट्या गोष्टीला म्हणजे छोट्या गोष्टीने हुरळून जाऊ नका. छोट्या एखादी गोष्ट मिळणार आहे म्हणून लगेच आपल्याला मिळेलच किंवा आपल्याला मिळणारच आहे ती किंवा मिळालेलीच आहे या आविर्भावात नका राहू. अशा कोणत्याही गोष्टी सहज मिळत नसतात किंवा एक दोन पाच रुपये दिले म्हणून मिळतात असं नसतं, एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. त्याच्या आधी मी तुम्हाला एक उदाहरण देतो, उदाहरण सांगतो की आता बघा, कोणीच कोणीच मी मा माझं नावासकट सांगतो, ओमकेश सुद्धा ओमकेश सुद्धा शंभर टक्के समाजसेवा करत नाही, एवढं लक्षात घ्या. तुम्हाला वाटतंय ना तो समाजसेवा करतोय, तो एक ब्रँडचं नाव वापरतोय किंवा तो असंच कोणाचं पण खोटं नाव वापरेल का, किंवा त्याचं नाव वेग जास्त आहे किंवा त्याचं नाव मोठं आहे, ओमकेचं नाव मोठं आहे किंवा अन्य कोणतेही चॅनल्स असतील किंवा अन्य कोणतीही व्यक्ती असेल, ते कधीच शंभर टक्के स्वतः म्हणजे स्वतःला विसरून किंवा स्वतःला सोडून ते कधीच तुमचा विचार करत नाहीत. पहिला विचार मी सुद्धा मी सुद्धा पहिला विचार माझा करतो आणि मग तुम्हा सर्वांचा विचार करतो. त्याच्यामुळे कसं आहे, ज्यावेळेला माझ्या घरी काहीतरी शिजेल किंवा घरी माझ्या जे काही दोन वेळचं जेवणाचं सोय होईल त्यानंतरच मी समाजसेवा करू शकतो, एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळे उगाचच कोणत्याही गोष्टीला बळी नका पडू. त्यांच्या चार शब्दांना गोड गोड चार शब्द जे काही बोलतात तर त्याला बळी पडवायचं नाही, इथनं पुढं एवढं लक्षात घ्या.
कारण काय आहे, याचं उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. दगड, आता एक दगड बघा, दगड निर्जीव आहे हे तर आपल्याला माहीत आहे. जर दगड आपोआप डोंगरावरून किंवा कुठून तरी पडला, भिंतीवरून पडला आणि तो आपल्या अंगावरून पडला तर आपण त्या दगडाला शिवी देणं किंवा दगडाला चुकीचं बोलणं किंवा दगडाची चूक होती म्हणणं हे योग्य आहे, बरोबर आहे. पण जर समजा दम दगड आपल्या वाटेत दिसतोय, आपल्या समोर दगड दिसतोय किंवा वरून दगड येताना दिसतोय, पडताना दिसतोय, आणि जर समजा ते दगड कुठं पडणार आहे किंवा दगड जिथं आहे तिथे त्याला जाऊन आपण जर लात मारली किंवा जिथं दगड पडणार आहेत तर तिथं जाऊन आपण उभारलो आणि जर आपल्याला इजा झाली, त्यात चूक कुणाची आहे सांगा बरं? तर त्या चूक स्व सर्वस्वी आपली असते चूक. ते दगड कधीच म्हणलेलं नसतं की मला येऊन बाबा लात मार किंवा मी जिथं पडालो तिथे येऊन उभा राहा, असं कधीच दगड म्हणत नाही, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे उगाचच काय म्हणते त्याला, याच्यामुळे नुकसान कोणाचं होतं? याच्यामुळे सर्वस्वी नुकसान आप आपलं होतं. नुकसान होतं ते होतं, त्रास होत आपल्याला होतो, वेदना आपल्याला होतात आणि जी लोकांवर विश्वास ठेवण्याची जी काही टक्केवारी आपली आहे तर ती लोकांच्या वरती म्हणजे मानवजातीवरती विश्वास ठेवण्याची शक्यता आपली धूसर होत जाते. त्याच्यामुळे मी एक सांगेन की अशा गोष्टींना, अशा अफवांना विश्वास नका ठेवू. आपल्याला खऱ्या खोट्याची पारख करता येते. आपल्याकडे भले आपल्याकडे डोळे नाही आहेत, भले आपल्याकडे एखादा हात नाही आहे, भले आपल्याला पाय नाही आहे त्याच्यामुळे आपल्याला बाहेर फिरता येत नाही, भले आपल्याला थोडी बुद्धी कमी दिलेली आहे, म्हणजे गतिमंद मतिमंदबद्दल बोलतोय, म्हणजे I Q level आपला थोडा कमी असेल, पण एखादी गोष्ट आपल्याकडे नसले तर बाकीच्या गोष्टी मात्र भरमसाठ असतात आपल्याकडे, त्याचा विचार करायचा. किंवा एक निगेटिव्ह गोष्ट नाही आहे, एक गोष्ट आपल्याकडे नाही आहे म्हणून त्या निगेटिव्ह गोष्टीकडे लक्ष न देता ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या पॉझिटिव्ह गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि या त्रासांपासून वेगळं राहिलं पाहिजे, अलिप्त राहिलं पाहिजे, एवढंच मी सांगतो तुम्हाला. तर आता तुम्ही कन्फ्यूज झाला असाल की हा बोलतोय की फसवणूक बोलतोय आणि हा काय दगडाचंच काय उदाहरण देतोय किंवा स्वतःचंच काय उदाहरण देतोय किंवा स्वतःच्या बाबतीतच काय बोलतोय. तर एक गोष्ट आता सांगतो, विषयाकडे वळतो. असे मी आता बघतोय इंस्टाग्रामला असेल, फेसबुकला असेल किंवा यूट्यूबला असेल, म्हणजे नॉर्मल एक दिव्यांग व्यक्ती इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबपर्यंतच मर्यादित आहे. जास्तीत जास्त ठराविक म्हणजे बोटावर मेजणे आहेत की ट्विटरपर्यंत गेलेले आहेत किंवा अन्य स्नॅपचॅट वगैरे तिकडे गेलेले आहेत. पण नॉर्मली जनरल म्हणजे आपले जे काही सर्वसामान्य दिव्यांग आहे तो इंस्टाग्रामपर्यंत जास्तीत जास्त सीमित आहे. इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, तिथं जे काही रील्स असतील, रील्स बघणं किंवा व्हिडिओ बघणं हे आहे तिथं. तर त्याच्यामुळे याचाच फायदा घेऊन याचाच फायदा घेऊन काही महाशय आहेत, काही महाशय आपले आहेत जे स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा ॲडव्हर्टाईज, चुकीची ॲडव्हर्टाईज करतात. मी म्हणजे त्यांच्यानुसार फायद्याची ॲडव्हर्टाईज आहे ती, त्यांच्यानुसार योग्य ॲडव्हर्टाईज आहे ती, पण आपल्या दिव्यांगानुसार ती ॲडव्हर्टाईज खोटी आहे, ती फसवणूक करणारी आहे ॲडव्हर्टाईज, एवढं मात्र लोक गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे काही महाशय आहेत ते आता म्हणतायत की मी ई रिक्षा मंजूर करून देतो तुम्हाला किंवा ई रिक्षा तुम्हाला मिळवून देतो, कोणताही ऑनलाईन फॉर्म भरला नसेल तरी चालेल, फॉर्म भरला नसेल तरी सुद्धा तुम्हाला फक्त मला दोन हजार तीन हजार रुपये द्या, अमुक एक रक्कम मागतायत.
आणि तुमचे कागदपत्र मला व्हॉट्सअपला सेंड करा, मी तुम्हाला जे काय आहे तर ते मंजूर करून देतो. ई रिक्षा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यावरती किंवा तुम्हाला जी काही ई रिक्षा आहे तर ती तुम्हाला पोहोच होईल किंवा मंजूर लवकर दोन ते तीन महिन्यात काम होईल असं म्हणून सांगतात. हजार दोन हजार रुपयात काम होईल म्हणून सांगतात ते. ही पहिलं उदाहरण झालं. दुसरं उदाहरण झालं ते म्हणजे ॲडव्हर्टाईज करतात रेल्वे पासचं, railway concession certificate. Railway concession सर्टिफिकेटचं म्हटलं तर चारशे ते पाचशे रुपयात तुम्हाला रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढून देतो म्हणतात. तुमचं चाळीस टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत कोणताही दाखला असू दे, म्हणजे U D I D card किंवा हँडिकॅप सर्टिफिकेट असू दे, तुम्हाला चारशे ते पाचशे रुपयामध्ये करून देतो म्हणून सांगतात. हे दुसरी गोष्ट. आणि तिसरी घटना आता सुरुवात झालेली आहे ते महाशय तर कधी म्हणजे त्या महाशयांचं मला नाव पण घ्यायचं नाही, कारण का ती गोष्ट खरी आहे खोटी आहे याच्या बाबतीत मला घुसायचं नाही आहे किंवा जायचं नाही आहे मला, त्याच्यामुळे व्यवस्थित सांगतो मी त्यांना, त्यांना विनंतीपूर्वक सांगतो या गोष्टी बंद करा. जर तुम्ही समाजसेवा करताय किंवा तुम्ही एका विशिष्ट समाजाचं नेतृत्व करताय, दिव्यांग समाजाचं नेतृत्व जर तुम्ही करत असाल किंवा दिव्यांग समाजासाठी तुम्हाला काहीतरी कळवळा वाटत असेल आणि तुम्ही स्वतःला दिव्यांग समजताय तर या गोष्टी नका करू, एवढं सांगेन. तर ती तिसरी गोष्ट आहे U D I D card संदर्भात. U D I D card me original ज्यांना जे दोन हजार सोळा सतरापासून ज्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र आहे किंवा जे आत्तापर्यंत U D I D card काढलेत पण त्यांच्याकडे अजूनपर्यंत ऑनलाईनच कॉपी आहे, ऑनलाईनचं U D I D card आहे आणि त्यांना ओरिजिनल आजपर्यंत पोहोचलेलं नाही आहे, तर त्यांच्याकडे शंभर दोनशे रुपयाची मागणी करतायत ते. म्हणजे ते सरळ सरळ मागणीच करतायत, सरळ सरळ मागणी करतायत पैशाची आणि सांगतात की मी खाली एक व्हॉट्सअप नंबर देतोय, त्या व्हॉट्सअप नंबरला तुमचा यू डी I D कार्डचं जे काय फोटो आहे तर ते फोटो आणि आधार कार्डचा फोटो पाठवा, तुम्हाला पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात तुम्हाला U D I D card तुमच्या घरपोच होईल. फक्त ते आधार कार्ड आणि U D I D card पाठवताना त्याच्यासोबत दीडशे रुपयाचं स्कॅनर पाठवतोय मी, त्या स्कॅनरवरती दीडशे दोनशे रुपयाचं गुगल पे करा किंवा फोन पे करा किंवा पेटीएम करा असं सांगून असं सांगून तुमच्याकडून पैसे घेतले जात आहेत. तर या तिन्ही गोष्टींचं तर सांगतो मी तुम्हाला. मला एक सांगा, हजार दोन हजार रुपयामध्ये ई रिक्षा कुठली मंजूर होते हो? शंभर टक्के अनुदानावर सरकार ई रिक्षा आपल्याला देते, मग यांना हजार दोन हजार रुपये का द्यायचे? बरं, ऑनलाईन फॉर्म भरतलंय त्यांनाच तेवढं आहे, ज्याला आपण ते ई रिक्षाच्या वेब ज्यांना टेंडर दिलेला आहे त्यांना विचारलं जाते, ज्यांचं नाव त्यांच्याकडे येतील त्यांनाच तेवढी दिली जाते. मग यात मध्य मध्यस्थ घुसला कुठून किंवा मध्यस्थ आला कुठून, पैसे घेऊन काम करून देणार ही पहिली गोष्ट झाली. त्याच्यामुळे असं काही नाही आहे, ज्यांचा नेक्स्ट स्लॉट पेंडिंग वगैरे दाखवतो त्या त्याच्यावरतीच विश्वास ठेवायचा, ऑनलाईन ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याच्यावरतीच विश्वास ठेवायचा आहे, ही गोष्ट झाली. दुसरी railway concession certificate. Railway concession certificate काढायला फक्त दहा रुपयाच्या वर खर्च येत नाही. किती? दहा रुपयाच्या वर. एक तो झेरॉक्स लागतं, तीन पानाचं जे झेरॉक्स लागतं ते तर ते तेवढाच खर्च आहे आपला, त्याच्या व्यतिरिक्त काही खर्च नाही. ते घ्यायचं आहे आपल्याला, आपण स्वतः करू शकतो ते. त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे, तो फॉर्म भरल्यानंतर एक फोटो चिटकवायचा त्याला आणि एक फोटो एक्स्ट्रा घ्यायचा आपल्याला, तर तो एक फोटो चिटकवायचा आहे. किंवा आता ऑनलाईन सुद्धा काही डिपार्टमेंटला ऑनलाईन सुद्धा झालेला आहे, मुंबई डिव्हिजनला वगैरे ऑनलाईन सुद्धा झालेला आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा कन्सेशन सर्टिफिकेट तुमचं काढू शकताय. पण ज्यांच्या ठिकाणी ऑनलाईन काढता येत नाही तर ते सुद्धा तुम्ही ते फॉर्म भरायचा आहे, फॉर्म घ्यायचा आहे, तो तो फॉर्म ऑनलाईन सुद्धा भेटतो तुम्हाला, किंवा रेल्वे स्टेशनला कोणत्याही रेल्वे स्टेशनला गेला तर तुम्हाला तिथं रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेटचा फॉर्म मिळतो. तो फॉर्म घ्यायचा आहे, तिथं भरायचा फॉर्म, तीन पानाचा फॉर्म आहे, फॉर्म भरायचा आहे, त्याला आधार कार्ड एक, तुमचं रेशन कार्ड, जन्म दाखला किंवा शाळा सुटलेला दाखला, हे चार किंवा U D I D card, हे चार पाच डॉक्युमेंट जोडला की त्याला तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जायचं आहे, सिव्हिल हॉस्पिटलला चेक करायचं आहे.
आयडेंटिटी जिथं फोटो चिटकवला आहे तिथं अर्धा शिक्का, त्याच्या खाली अर्धा शिक्का, म्हणजे तो शिक्का गोल असतो तर तो अर्धा शिक्का आला पाहिजे, एवढंच काळजी घ्यायची आहे. त्याच्यावरती सही एक घ्यायची आहे त्या डॉक्टरांची, सिव्हिल सर्जनची सही एक घ्यायची आहे. एवढं केलात काम झालं तुमचं. ते घ्यायचं आहे कागद, ते परत तुमच्या रेल्वे स्टेशनला जमा करायचे आहेत. जमा केल्यानंतर तुम्हाला पहिल्या पानाची पोच दिली जाते. त्या पोचवरती तुम्ही तीन महिने तिकीट काढून कन्सेशनने जिथं पाहिजे तिथं तुम्ही भारतात ऑल ओव्हर भारतामध्ये तिकीट काढून फिरू शकता. त्या ते दीड महिन्यात तुम्हाला ते कन्सेशन सर्टिफिकेट आहे ते बाय पोस्ट असेल किंवा त्या स्टेशनला तुमचा स्टेशनवरून तुम्हाला फोन येतो, फोन आला की ते कन्सेशन सर्टिफिकेट तुम्ही तिथं जाऊन आणायचं असतं. एवढी सोपी प्रोसेस आहे. किती खर्च आला तुम्हाला? एस टीला जो काही तुमच्या गावापासून तुमच्या एस टीला खर्च येणार आहे तो तेवढा, आणि ते एक दहा रुपयाचं झेरॉक्स झालं. ह्याच्या व्यतिरिक्त काही खर्च नाही आहे. चार पाचशे रुपये मागतायत त्याचं काही नाही आहे, लक्षात घ्या. तुमचं चेकअप जोपर्यंत होत नाही, सिव्हिल हॉस्पिटलला चेकअप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते मिळत नाही. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली रे रेल्वेची. आणि आता तिसरी गोष्ट यू डी I D कार्डची. यू डी I D कार्डसाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, कुणाला पैसे देण्याची गरज नाही आहे. जर पैसे द्यायची एवढंच हौस असेल तर एखाद्या सामाजिक संस्थेला खरं पैसे द्या, एखाद्या दिव्यांग संस्थेला पैसे द्या, जिथं दिव्यांगांचं शिक्षण केलं जातं, जी दिव्यांगांचा आश्रम आहे तिथं पैसे द्या, त्यांचं काहीतरी भलं होऊ दे. एखाद्या गोशाळेला पैसे द्या, जिथं काय म्हणतात त्याला म्हाताऱ्या कोतारे जनावर पाळली जातात तिथं पैसे द्या. ती म्हातारी जना त्या म्हाताऱ्या जनावरांना किंवा वय झालेल्या जनावरांना, जे भाकड पडलेल्या जनावरांना, त्यांना निदान एक वेळचं जेवण तरी मिळेल, एक वेळचं चारा तरी मिळेल. जे दिव्यांग आहेत त्यांना तिथं दिला तर तुम्ही दिव्यांग आहात मला माहीत आहे, पण एखाद्या दिव्यांगाला एक पाच रुपये जरी खायला आपण दिलं तर त्याचं पोट भरलं तर समाधान ते जे काही त्याच्या चेहऱ्यावर येईल त्याचा आशीर्वाद आपल्याला वेगळा असतो. त्याच्यामुळे या जे धंदा करणारे लोक आहेत त्यांना पैसे देण्यापेक्षा, त्यांची घरं भरण्यापेक्षा यांसारख्या ठिकाणी पैसे वाया घालवा. तुम्हाला जर माहीत नसेल U D I D form भरायचं कसं, मी मागच्या व्हिडिओजमध्ये पण दाखवलंय कसं भरायचं फॉर्म आणि तुम्हाला घरपोच U D I D card कसं मिळवायचं. मला सुद्धा मिळालेलं आहे, मी घरूनच भरला आहे. फक्त काय झालंय, माझ्या मावस बहिणीने फॉर्म भरून दिला किंवा माझ्या मैत्रिणीने फॉर्म भरून दिला तो, त्याच्यामुळे मला ते मिळालं. फक्त भरण्याची प्रोसेस मी दाखवली त्याला, भरण्याची प्रोसेस मी फक्त लिंक व्हॉट्सअपला तिला शेअर केली. ते भरण्याची प्रोसेस पाहिजे असेल तर आपला जे काही आत्मनिर्भर दिव्यांगचं चॅनल आहे, आत्मनिर्भर निर्भर दिव्यांग म्हणून एक आपलं चॅनल आहे जे सौरभ सर चालवतात, त्यांनी सुद्धा दोन ते तीन प्रकारे कसं यू डी I D कार्डसाठी फॉर्म भरायचं किंवा कसं original U D I D card आपल्याला मिळतं त्याच्या बाबतीत सविस्तर किंवा दिव्यांगांचे जे काही ऑप्शन आहेत तर ते कसे सिलेक्ट करायचे, कसे ऑप्शन घ्यायचे, कोणतं डॉक्युमेंट जमा करायचं हे सगळं सांगितलंय त्यामध्ये. आणि एकही रुपया न खर्च करता सांगितले त्यांनी, किंवा एकही रुपया न खर्च करता आपल्याला ते मिळू शकतं असं सांगितलेलं आहे. तरी पण तुम्हाला त्याची लिंक पाहिजे तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. आणि जर त्याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तसाच फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, पंधरा ते वीस दिवसाच्या आत तुम्हाला घरपोच घरपोच एवढ्या ठिकाणी मिळतं. तुम्हाला नेट कॅफे तुमच्या जवळ नसेल, तुमच्या जवळ कॉम्प्युटर नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे ना, तर त्या अँड्रॉइड मोबाईलवरून सुद्धा मी तुम्ही तो फॉर्म भरू शकता. फॉर्म भरायची प्रोसेस सगळी सांगितलेली आहे. त्याच्यामुळे कुठल्याही शंभर रुपये दोनशे रुपये भरून त्यांचं घर भरण्यापेक्षा एखाद्या गरीबाला पैसे द्या ते.
एखाद्या गरिबाला द्या, एखाद्या दिव्यांग आपल्या आसपासचं जवळपासचं त्याच्या घरात जेवण शिजत नसेल तर त्याला एखाद्या वेळेचं जेवण नेऊन द्या, किंवा एखादं एक दोन किलो तांदूळ नेऊन द्या त्याला, एक दोन किलो गव्हाचं पीठ नेऊन द्या, किंवा अन्य काही करा. पण या अशा फसवेगिरींना जे धंदा करून बसलेले आहेत, जे ते दिव्यांगांच्या नावाखाली पैसे खात आहेत, त्यांना मात्र नका देऊ पैसे. खरंच विनंती करतो. अब तुम्हाला तुम्हाला जर पैसे कुठे द्यायचे नस द्यायचे आहे ते समजत नसेल, तुम्हाला जर पैसे द्यायचे असतील, तुम्हाला समाजसेवा करायची असेल, आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना म्हणतोय मी, तुम्हाला जर पैसेच द्यायचे असतील, तुम्हाला समाजसेवाच करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आत्मनिर्भर दिव्यांग आहे चॅनेल किंवा अन्य भरपूर सारे चॅनल्स आहेत असे चांगले काम करणारे किंवा एकही रुपयाचा स्वार्थ न ठेवणारे चॅनल सांगतोय मी. मी सांगेन तुम्हाला आयडिया कुठे काय करायचे. एखाद्याला सक्षम बनवा, एखाद्याला लाचार बनवण्यापेक्षा सक्षम बनवा. आणि हे जे पैसे मागतायत हे आपल्याला लाचार बनवत आहेत, म्हणजे त्यांचं मत काय आहे की आपल्याला काहीच जमू शकत नाही, आपण काहीच करू शकत नाही, म्हणून ते म्हणतायत की तुम्ही मला पैसे द्या, मी तुमचं कामं सगळी करून देतो. याचा उद्देश किंवा याचा अंतिम एकच निघू शकतं की आपल्या दिव्यांगांना काहीच जमू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही फक्त आम्हाला पैसे द्या आणि त्या पैशातून आम्ही तुमची कामं करून देतो. म्हणजे यांचं मत काय आहे, आपल्याला काहीच जमू नये किंवा आपण काहीच शिकू नये, हेच मत आहे त्यांचं. पण हे जरी असले तरी आपल्याला शिकलं पाहिजे. आपण कित्येक गोष्टींना टॅकल केलेलं आहे, आपण कित्येक गोष्टींना सामोरे गेलेलो आहोत, आपण कित्येक अडचणीतून सामोरे आलेलो आहोत किंवा पार पडलेल्या अडचणीतून आपण बाहेर पडलो आहोत. मग या छोट्या अडचणीतून आपण बाहेर पडू शकत नाही का? तर नक्की पडू शकतो, फक्त एक प्रयत्न केला गेला पाहिजे. आता मला डोळ्याचा प्रॉब्लेम असून सुद्धा मी यूट्यूब चॅनल चालवतोयच ना, मी व्हिडिओ एडिटिंग करतोय, मी व्हिडिओ अपलोड करतोय, मी व्हिडिओ शूट करतोय ना, कोणती स्क्रिप्ट घेता हातात को-, बघा दोन्ही हात माझे मोकळे आहेत, दोन्ही हातात स्क्रिप्ट नाही आहे, पुढं स्क्रिप्ट नाही लिहिलेलं नाही आहे, मला वाचताच येत नाही. म्हणजे वाचायला अभ्यास करायला येतं मला, पण ते पुढं लिहिलेलं एवढं लांबचं मला वाचताच येत नाही. तरीसुद्धा मी यूट्यूब चॅनल चालवतोय, तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय, तुमचे जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय ना. मग मला जर जमू शकतंय तर तुमच्याकडे दोन हात दोन पाय आहेत, जरी पाय नसतील जरी डोळे नसतील तरीसुद्धा तुम्हाला क्वालिटी एक I Q level चांगला दिलेला आहे ना, तर त्याचा वापर करा. तुमच्या घरामध्ये कोणीतरी असेल त्यांचा वापर करून घ्या, बहीण भाऊ असतील, मित्र परिवार असेल किंवा तुमची पत्नी असेल, तुमचा पती असेल, यांचा वापर करा. ते जर सुशिक्षित असतील त्यांना फक्त आपण गायडन्स करायचं आहे. गायडन्स करून या गोष्टी आपण सहज करू शकतो, घर बसल्या करू शकतो. का विनाकारण तुमच्याकडे असलेला पैसा त्यांना वाया घालवत आणि पैसा आपण एकीकडे देतोय, नुकसानीत आपण जातोय आणि आपण उगाच सरकारला दोष देतोय की मला पैसेच मिळत नाहीत, मला योजनाच मिळत नाहीत, मला योजनेचा लाभच मिळत नाही. अरे स्वतःहून आपण पैसे फसतोय, आपण स्वतःहून त्या दगडाला लात मारतोय जाऊन आणि आपण म्हणतोय की मला लागलं म्हणून. तर हे बंद करा. आणि त्या फसवणाऱ्यांनाही सांगणं असेल माझं की फसवणूक बंद करा, ही फसवेगिरी बंद करा, कारण तुम्ही दिव्यांगांना लुटताय. दिव्यांगांच्याकडे पैसे लई नाही आहेत, दिव्यांगांना फक्त दीड हजार रुपये पेन्शन मिळते, ती सुद्धा आता या दोन चार महिन्यामध्ये जे काही आहे ते महिन्या टू महिन्याला मिळायला लागलेली आहे. त्याच्यामुळे तो घर कसं चालवतोय, तो त्याची अडचणी कसं चालवतोय, तो रिचार्ज दोन दोन तीन तीन महिन्यातून एकदा रिचार्ज मारतोय, म्हणजे एक एक दोन दोन महिने त्याच्या मोबाईलवरती रिचार्ज सुद्धा नसतोय, त्याच्या घरात दोन दोन तीन तीन महिने लाईट सुद्धा नसते. एकदा लाईट वायरमॅन कट करून गेले की ते लाईट जोडण्यासाठी जे काही शंभर दोनशे रुपये द्यावे लागतात तर ते सुद्धा त्याच्याकडे नसतात, किंवा लाईट बिल भरायला त्याच्याकडे पैसे नसतात. त्याच्यामुळे असं लूट करू नका. आणि तुम्ही दिव्यांगांचे प्रतिनिधी मा-, मानता स्वतःला, दिव्यांगाचं प्रतिनिधित्व करतो किंवा दिव्यांगांच्या बाबतीत जो काही कळवळा दाखवताय तर तो उगाचच कळवळा असेल तर खरे काम करा.
अशा खोट्या गोष्टी करू नका, असे पैसे घेण्याचे कामं करू नका. जर तुम्हाला कामच करायचं असेल तर निस्वार्थी निर्मळ मनाने काम करा, एवढंच मी सांगेन तुम्हाला. परत एकदा सगळ्या दिव्यांगांना विनंती करेन की कोणालाही पैसे द्यायचे नाहीत, कोणीही मागू दे, पैसे द्यायचे नाहीत. जे काही गोष्टी आपल्याला करता येतात, ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणींबाबतीत आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला सो निःशुल्क पै मार्ग देण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे. जर विश्वास असेल तर आम्हाला पण विचारा तुम्ही, जर तुम्हाला विश्वास नसेल, आम्ही करत नाही असं वाटत असेल तर नका विचारू, हेही सांगेन मी तुम्हाला. पण माझ्या म्हणजे मी मला पण माहीत नव्हतं की जे काही U D I D card आहे तर ते U D I D card आपण घर बसल्याही काढू शकतो. पण मी ज्यावेळेला आत्मनिर्भर दिव्यांगवाल्यांचा व्हिडिओ पाहिला, आत्मनिर्भर दिव्यांगचा जे काही चॅनलचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी स्वतः पुरावा दाखवला की मलाही माझंही U D I D card आलेलं आहे म्हणून, पंधरा दिवसाच्या आत आलेलं आहे म्हणून. मग मी तो व्हिडिओ घेतला कॉपी करून आणि ते माझ्या मैत्रिणीला पाठवला, तिला फॉर्म भर म्हणलं आणि बरोबर मी चौदा तारखेला फॉर्म भरला होता, चौदा जूनला फॉर्म भरला होता, सव्वीस जूनला माझा सव्वीस का सत्तावीस जूनला माझा U D I D card घरपोच आलं होतं. हे फक्त माझ्या एकट्याच्या बाबतीत झालेलं नाही आहे, तर मी नावंसुद्धा घेऊ शकतो. मुंबईचे एक दोघं जण आहेत, म्हणजे आपलेच डो डोळ्याने हँडिकॅप आहेत, त्यांचं पण आलं. परत कोल्हापूर जिल्ह्यातील एक दोघांचे आलेले आहेत फॉर्म, म्हणजे U D I D card घरपोच आलेले आहेत, बाय पोस्ट आलेले आहेत. परत साताऱ्याच्या एकट्यांचं आलं आहे, बीडच्या एकट्यांचं आलं आहे, लातूरच्या एकट्यांचं आलं आहे. अशा सगळ्यांनी मला सांगितलं की तुमचा व्हिडिओ पाहून किंवा तुम्ही जी काही माहिती मला दिली, आजरा तालुक्यातील एकट्यांचं आलेलं आहे, यांनी मला सांगितलं माहिती म्हणजे व्यवस्थित मला फोटो पण पाठवले यू डी I D कार्डचे. त्यांना इतका आनंद झाला की एकही रुपया न भरता त्यांना U D I D card घरपोच झालं. इतक्या वर्ष ते वाट बघत होते, इतक्या वर्ष ते ऑनलाईन प्रिंटच्या म्हणजे ऑनलाईन प्रिंटचाच वापर करून जे काही योजना असतील, ज्या काही त्यांचं जे काही एस टीतून प्रवास करणं असेल, रेल्वेचे कन्सेशन घेणं असेल, योजना असतील, जॉबच्या वेळेला भरणं असेल किंवा स्कॉलरशिपच्या वेळेला सगळं ते ऑनलाईन याच्यावरती करत होते. पण त्यांना इतका आनंद झाला की दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी फोन करून मला सांगितलं की तुम्ही सांगितलं आणि आम्ही घर बसल्या केलो, आमच्या मुलांनी करून दिलं, आमच्या पत्नीने करून करून दिलं. एकाने तर सांगितलं माझ्या पत्नीने करून दिलं, जिचं फक्त दहावी शिक्षण झाले तिनं मला करून दिलं ते. म्हणजे मी फक्त गायडन्स देत सांगत होतो त्यांना, हा असं फॉर्म भर, यात हे ऑप्शन आले का, ते ऑप्शन आले का, असं सांगत होतो आणि त्याच्यावरती फॉर्म भरला आणि माझा आलेला आहे ते म्हणून. एकटे तर त्यांना म्हणजे पायाने चालता येत नाही, तर ते स्वतः घरातून फॉर्म भरले आणि त्यांचं ते झालेलं आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की आपल्याला येत नाही. बरं तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला घरातून कर करता येत नसेल तर ना तर तुमच्या जवळच्या नेट कॅफेमध्ये जा. पण अशा ऑनलाईनवरती कुणावरती विश्वास ठेवू नका. ऑनलाईन पस पैसे पाठवायचे किंवा ऑनलाईन ऑनलाईन डॉक्युमेंट्स पाठवायचे याच्यावरती विश्वास नका ठेवू, कारण आपण जर समक्ष तिथं जाऊन करू त्यावेळेला आपल्याला खात्री असते की हे शंभर टक्के काम झालेलं आहे, हे शंभर टक्के काम झालेलं आहे याची खात्री असते. कारण त्यांच्याकडून आपल्याला आपल्या त्या ओळखीचे असतात किंवा आपल्या म्हणजे विश्वासातले असतात ते. कारण आपण जर आपल्याला ते कार्ड आलं नाही तर आपण त्यांना जाऊन विचारू शकतो की बाबा तू हे केलतास काय आणि हे केलतास तू आणि तू हे याच्यामुळे तू करून सुद्धा परत ते आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते परत एकदा त्याच पैशामध्ये आपल्याला करून देऊ शकतात. पण नेट कॅफेवाला जे आपल्या गावातल्या किंवा जवळच्या नेट कॅफेवाला किती घेणार आहे पैसे घेऊन घेऊन, जास्तीत जास्त पन्नास ते शंभर रुपये घेणार आहे. पण दोनशे अडीचशे रुपये या किरकोळ गोष्टीसाठी देणं अनिवार्य नाही आहे किंवा गरजेचं नाही आहे, एवढंच मी सांगेन तुम्हाला. व्हिडिओ खूप मोठा होते, पण तुमच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही शंका आहेत तर त्या स्वतः विचार चला. वि-, विचारण्याआधी तुम्ही फसत नका जाऊ, कारण हीच गोष्ट ई रिक्षा बाबतीत झाली होती. संभाजीनगरचे एक गृहस्थ होते, नवरा बायको दोघं अपंग आहेत, ते दिव्यांग आहेत आणि दोघांनी फॉर्म भरला होता आणि त्यांच्यातील एका एजंटने त्यांच्याकडून जवळपास ॲफिडेविट करण्यासाठी म्हणा किंवा लायसन काढण्यासाठी वगैरे वगैरे असं करून जवळपास पंधरा हजार रुपये त्यांच्याकडून घेतले होते आणि तरीसुद्धा त्यांना अजूनही रिक्षा मिळालेली नाही आहे. इलेक्ट्रिक रिक्षा बाबतीत बोलतोय. जर पंधरा हजार रुपये घेऊन सुद्धा ई रिक्षा मिळत नसेल तर तुमच्याकडे दोन तीन हजार रुपये घेऊन तुमच्याकडून तुमच्याकडून दोन तीन हजार रुपये घेऊन तुम्हाला ई रिक्षा मिळणार आहे का, किंवा शंभर दोनशे रुपये घेऊन ई जे काही U D I D card आहे तर ते मिळणार आहे का, हा विचार करा पहिला. ते मिळेल का याचा विचार पहिला केला पाहिजे. मिळणारच हा विचार नका करू. म्हणजे एवढी शंभर टक्के स्वतःवर तर विश्वास असला पाहिजे, पण त्या इतरांच्यावरती शंभर टक्के विश्वास नका ठेवू, कारण जेवढं तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवाल तेवढा तुम्ही फसण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण त्या व्यक्तीनेही सुद्धा विश्वास ठेवून म्हणजे ओळखीचा आहे म्हणून पंधरा हजार रुपये त्याला हजार दोन हजार हजार दोन हजार करून कर्ज काढून अक्षरशः पंधरा हजार रुपये दिले आणि तो फसला आहे आणि आता त्याला बोलायलाही तोंड नाही आहे किंवा तो फोनही त्यांचा उचलत नाही आहे, त्या दिव्यांग पती पत्नीचा फोनही उचलत नाही आहे. तर त्याच्यामुळे फसू नका. जे काही पैसे आहेत तर ते योग्य ठिकाणी वापरा, योग्य कारणास्तव वा-, वा-, वापरा. अशा किरकोळ गोष्टीसाठी, अशा चुकीच्या गोष्टीसाठी वापरू नका, एवढं सांगेन. आणि जे काही करतायत हे, जे कोणी पैसे लुटण्याचं काम करतायत तर त्यांचा धंदा असेल किंवा त्यांचं जे काही ते, अ, चाललेलं बिझनेस आहे तर तो बिझनेस जास्त दिवस टा-, चालत नसतो. चार दिवसाचा असते ते, चार दिवसानंतर ते सगळे कुठे गायब होतात ते आपल्यालाही समजत नाही. ते तुम्हालाही माहीत आहे की फसवणारे चार दिवस उड्या मारतात, तिथे त्यांचं उड्या मारणं हे पचत नाही जनतेला. त्याच्यामुळे तुम्हालाही विनंती असेल, ज्या कोणी फसवताय तुम्हालाही विनंती असेल की माणसात राहून जे काही करायचं आहे ते करा. उगाचच दानव व्हायला जाऊ नका, राक्षस होऊ नका आणि दुबळ्यांनाच दुबळं करू नका परत एकदा, किंवा दुबळ्यांना तुम्ही फसवण्याचा प्रयत्न करताय. तुमचा स्वार्थ नसेल फसवण्याचा, तुमचा स्वार्थ असेल की त्यांचं काहीतरी चांगलं करून देण्याचा, पण चांगलं करून देण्याचा स्वार्थ आहे ना तुमचा, तर निर्मळ मनाने करा. स्वार्थ कोणताही ठेवून, मनामध्ये स्वार्थ कोणताही ठेवून करू नका. जर स्वार्थ ठेवून कराल तर त्याचं तळतळाट, त्याचे जे काही शाप आहे तर ते शाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र मी सांगतो तुम्हाला. कुठे ना कुठे देव आहे. म्हणजे आपण आज डोळे, आप-, मांजराला नेहमी वाटत असतं की डोळे झाकून पितोय तर मी डोळे झाकून दूध पितोय तर कोणीही बघत नाही आहे, तर असं नसतं, असं नसतं. मांजराला सगळे बघणारे असतात. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार करा, सगळ्या गोष्टींचा लक्षात घ्या आणि मगच वागा. तुम्ही पण म्हणजे जे फसवणार आहेत ते पण आणि जे फसणार आहेत त्यांना पण विनंती करतो एवढंच. आणि काही अडचण असेल तर सांगा, माझं काय चुकलं असेल तर मला तुमचा एक लहान मित्र म्हणून माफ करायला एवढी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.